तर आपण बघतोय की आता ह्याच्यावर मनसे नेत्यांची प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. त्यांनी केलेल्या सुपारीचं उत्तर आम्ही नारळाने दिलं असल्याचं आता मनसे नेते स्पष्ट करतायत. अविनाश जाधवांची प्रतिक्रिया आपण पाहिली. दरम्यान आता ठाकरे गटाकडनं देखील प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
जागेवर तुम्ही दावा केलाय, कसं पाहता?
नाही, मी दावा केला म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीचे नेते जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे. फक्त कुठल्याही शिवसैनिकांच्या, माझ्या पक्ष संघटनेत काम करणाऱ्या सगळ्या मंडळींच्या मनातली जी इच्छा आहे ती इच्छा मी
तर आपण बघतोय की आता त्यांनी मुख्यमंत्री पदावरनं त्या खरं तर प्रतिक्रिया देत होत्या, मात्र आत्ता आपण आपल्या दृश्यांमध्ये बघतोय टेलिव्हिजन स्क्रीनवर ही 5 दृश्य काही वेळापूर्वीची ही राड्याची दृश्य आहेत. हे सगळे आपण व्हिज्युअल्स जे बघतोय, पहिली दृश्य आपण बघतोय शेड फेकण्यात आलेले आणि त्यात मनसे कार्यकर्ता स्पष्टपणे दिसतोय.
आणि गाडीच्या चाकाखाली सुपारी ठेवली.
<laughs> पृथ्वीचा आकार केवढा, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा. त्यामुळे ज्या बिचाऱ्यांची जेवढी बौद्धिक कुवत आहे त्या कुवतीनुसार त्यांनी केलं, एका कंट्रोल सिच्युएशनमध्ये केलं. आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीच्या कृती त्यांनी केल्या, मी मगाशी माझी विस्तृत भूमिका मांडली आहे त्याच्यावर, की स्वर्गीय माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या हातातही बांगड्या होत्या आणि जेवढी म्हणून स्त्री शक्ती आहे त्या स्त्री शक्तीचा एका अर्थाने अवमान करण्याचा प्रयत्न, अर्थात फडणवीस साहेबांकडून मला वेगळी अपेक्षा नाही आहे, मला शिंदे साहेबांकडूनही वेगळी अपेक्षा नाही आहे.
थोडं आवाज
माझ्या अपेक्षेप्रमाणे ते वागलेले आहेत, त्यामुळे आपण फार फार तर त्यांच्याबद्दल अपार सहानुभूती व्यक्त करावी.
राज ठाकरेंनी सकाळी हे केलं होतं, उद्धव ठाकरे आणि शरद पवार किंवा माझ्या नादी लागू नका, इशाराच दिला होता एक.
<laughs>
परंतु आज आता परत आता वाद.
तुम्हाला खरंच असं वाटतं का की कोणी राज ठाकरेंच्या नादी लागावं? अहो, हे मी जाहीर भाषणात सांगितलं, काही प्रश्नच नाही. आम्ही लढतोय ते भाजपसारख्या एका हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरोधात. त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढताना आम्ही बाकी उपकंत्राटदारांकडे बघायचं काही कारणच नाहीये. हा, पण स्वतःहून वाद ओढवून घेण्याची इच्छा बऱ्याच लोकांना असते. कारण काय होतं माहितीये का, जेव्हा दोन खेळाडू स्टेडियम मैदानात खेळत असतात तेव्हा पॅव्हेलियनमध्ये जे बसलेले असतात ना, त्यांना सतत वाटतं की आपल्याला कुणीतरी खेळायला बोलावलं पाहिजे. पण आम्ही राज ठाकरेंना पॅव्हेलियनमध्येच बसून ठेवणार आहोत, आम्ही त्यांना मैदानात खेळायला नाहीत बोलावणार.
ताई, तुम्ही आज.